हॅलो, नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे गावाला, म्हणजे बेळगावला. मुलांची स्कूल सुट्टी झाली, म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे आणि मुंबईला गरमी तुम्हाला माहितीच आहे किती असते गरमी. त्यामुळे आम्ही दरवर्षी महिनाभर गावी राहून येतो मेमध्ये. गावचं बेळगावचं वातावरण थोडंसं थंड मस्त असतं आणि माहेर म्हटलं की मुलींचा जिव्हाळ्याचा विषय आहे. माहेर कुणाला आवडत नाही माहेरी जायला, सगळ्यांनाच आवडतं. तर मला पण आवडतं आणि मी महिनाभर राहून येते. आणि मुलं पण एक्सायटेड आहेत मामाच्या गावी जायचं म्हटलं की. तर आम्ही वंदना डेपोवरून निघालो होतो. आमची बुकिंग होती, म्हणजे स्लीपरचं बुकिंग केलं होतं आम्ही. तर जेवण करूनच आम्ही घरातून बसलो होतो, कारण 8ची बस होती. आता मध्ये बस जेवणासाठी वगैरे थांबते, फ्रेशनेससाठी वगैरे थांबते. तिथे मग मुलांना बघितलं तर काय तर पाहिजेच असतं, तर स्नॅक्ससाठी वगैरे. तर त्यांना मी वडापाव घेतला आणि मस्त फ्रेश होऊन परत आमची ट्रॅव्हल चालू झाली. आणि ह्या वेळेला खूपच लेट झाला घरी पोचायला. दरवेळेला कसं 7ला म्हणजे बेळगावला टच असते बस ही, पण ह्या वेळेला कसं रोडची कामं वगैरे भरपूर चाललेली घाटामध्ये, त्यामुळे ट्रॅफिक जाम होती, तर बस स्लो होती आणि आम्हाला 8:30-9 वाजले घरी पोचायला. दरवेळेला आम्ही 6:30 किंवा 7लाच घरी पोचतो, ह्या वेळेला खूप लेट झाला. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि यूट्यूबला व्हिडिओ मी बरेच दिवस झालं अपलोड केलाच नव्हता, कारण मुलांची एक्झाम चालू होती. त्याच्यानंतर गावी यायचं म्हटलं थोडीफार शॉपिंग होती, पॅकिंग होती आणि सगळं आवराआवर करून यायचं. आता महिनाभर तर महिनाभर म्हणते मी, पण महिना कसा जातो समजत नाही. जाताना असं वाटतं अजून थोडे दिवस राहावं, कारण माहेर म्हटलं की प्रत्येक मुलीचा म्हणजे लहानपणीचं सगळ्या आठवणी ताज्या होतात. आणि कार्यक्रम वगैरे कसं सुट्टी बघून मुलांची ठेवत असतात, त्यामुळे कार्यक्रमातनंच दिवस जातो. बहिणी येतात माझ्या, मी येते वर्षातनं 6 महिन्यातनं एकदा, म्हणजे बहिणी पण राहायला येतात इकडे माझ्या म्हणजे माहेरी. तर आम्ही खूप मजा मस्ती करतो, तर खूप भारी वाटतं. आणि आता लग्न पण आहे काकाच्या मुलीचं 2 दिवसावर आणि त्याच्या आधी यात्रा आहे गावची, तर ते पण मी व्हिडिओ अपलोड करेन, ते पण नक्की बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर हे आहे बेळगाव आणि बेळगावचं हे बस स्टँड आहे. तर आधी छोटं होतं, आता खूप मोठं केलेत, आता डेव्हलप होत चाललं आहे सगळं. तर खूप भारी वाटतं, म्हणजे आधीचं बेळगाव आणि आत्ताचं बेळगाव खूप डिफरन्स आहे. तर इथून महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये जायला बशी सगळ्या अवेलेबल असतात इथे आणि खूप मोठं स्टँड बनवलेलं आहे हे. तर आमची बस थांबणार होती दुसरीकडे आणि थांबली तिसरीकडे. तर माझे वडील तिथे येऊन थांबले होते, त्यांना बसच भेटली नाही. मी फोन करून इकडे बोलून घेतलं, तर ते हात करून सांगत होते, तुम्हाला दिसेलच पुढे. तर म्हणजे ते बोलत होते की मी त्या साईडला थांबलो होतो आणि बस इकडे थांबली. तर बस नेहमी थांबते तिथे थांबली नाही, दुसरीकडेच थांबली. तर ते सांगत होते मी त्या साईडला थांबलो होतो. तर मुलांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकताय, म्हणजे एकदाची फायनली पोहोचलो आपण, बसमधून उतरलो. तर हा पप्पांसोबत गॉसिप करतोय, मी असं केलं तसं केलं सांगतोय तो.
हे आहे माझं गाव. हायवे रोडच्या बाजूलाच आहे. बेंगलोर रोड म्हणजे बेंगलोर हायवे आहे, त्याच्या बाजूलाच हे माझं गाव आहे. विधानसभा पण माझ्या गावच्या इथेच झालेली आहे आणि खूप भारी वाटतं गावात प्रवेश केल्या केल्या, म्हणजे एक इमोशनल व्हायला होतं. लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात. आपण ह्या गावातच लहानाचे मोठे झालेलो असतो. लग्न होऊन आपण दुसरीकडे जातो, नंतर परत आपल्या मुलाबाळांना घेऊन आपण इथे राहायला येतो. एक वेगळाच विषय होतो तो. तर खरंच खूप भारी वाटतं. तर असा होता माझा छोटासा प्रवास. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत मी गावचे थोडे व्हिडिओ अपलोड करेन, तेही नक्की बघा आणि कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.